Three चेअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. khauntarpahaच्या नवीन एपिसोडमध्ये आपण आज दुसरा पदार्थ बघणार आहोत आणि तो म्हणजे
Date walnut cake.
Yes, तर प्रज्ञाताई आजही आपल्यासोबत आहे आणि Date Walnut Cake आपण करणार आहोत. ताई, पुन्हा एकदा thank you तू माझ्या एपिसोडमध्ये सहभागी झाल्याबद्दल.
Thank you, तू मला बोलवलंस परत एकदा Bhakti.
Yes. Yes, so date walnut cake विषयी काय सांगशील?
Date Walnut Cake नावाप्रमाणे त्याच्यात मेन म्हणजे आपले खजूर आहेत, म्हणजे Dates आहेत आणि खजूर अत्यंतिक आपल्याला हेल्थसाठी चांगले असतात आणि वॉलनट्स पण चांगले असतात, त्यामुळे त्याच्यात आपण वॉलनट टाकलेला आहे.
हो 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 हो. चांगले असतात. हो हो हो
आणि ख्रिसमससाठी वगैरे एरवी आपण प्लम केक बनवतो, पण प्लम केकची लॉंग आहे, जरा लेंदी प्रोसेस आहे.
हो हो
त्याच्याऐवजी एक वेगळा ऑप्शन म्हणून तुम्ही हा बनवू शकता केक Date walnut.
हो, अगदीच.
आणि खमंग असतो अगदी, तो रंग दिसतोय तुम्हाला, सुंदर आलाय ब्राऊन कलर असा.
हो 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 हो.
तर ह्याच्यात आणि कसं आहे, ह्याच्यात पण आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे.
ओके, बरं.
Dates, गव्हाचं पीठ, दूध आणि वॉलनट्स हे मेन, आणि ब्राऊन शुगर.
हो. हं, हं. ओके.
त्यामुळे सगळ्याच दृष्टीने हा हेल्दी केक आहे.
ओके.
आणि ह्याचं कसं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे की हा थोडा एक 3-4 दिवस टिकतो.
ओके, बरं. सो ख्रिसमससाठी आम्ही हा दुसरा केक बघतो. तोपर्यंत तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
डेट वॉलनटसाठी लागणारं साहित्य बघून घेऊ. हे गव्हाचं पीठ आहे, हे 1 वाटी गव्हाचं पीठ आहे. त्याच्यात 1 टीस्पून आपण बेकिंग सोडा घालून घेतलाय.
ओके.
इथे 1/4 कप म्हणजे किंवा वाटी जे काय तुम्ही घ्याल त्यांनी तेल आहे.
हं, हं.
हे 1.5 म्हणजे अर्धा वाटी ब्राऊन शुगर आहे.
हं, हं.
हे 1 कप खजूर आणि 1 कपनीच त्याच मापानी दूध असं आपण भिजत घालून ठेवायचं एक 15 मिनिटं आणि मग त्याची ही पेस्ट करून घ्यायची.
हं. ओके. ओके.
आणि अक्रोड आहेत, हे आपण Walnut Cake म्हणतोय म्हणून घालतोय, पण जर कोणाला चालत नसतील तर नुसते Dates घालून करू शकता.
Okay. Okay. ओके.
Date Walnut Cake आता कसा बनवायचा ते बघून घेऊ आपण.
हं.
ही इथे डेट आणि म्हणजे खजूर आणि दुधाची जी पेस्ट आहे ती मी आता बोलमध्ये टाकते.
डेट आणि दूध मिक्स पेस्ट ह्याच्यात ॲड केली आहे. त्याच्यात हे तेल जे आहे ते पण घालून घेऊया. ही थोडी साखर आहे ती पण टाकू. हे आपण मिक्स करून घेऊया. हे गव्हाचं पीठ आहे आणि त्याच्यात आपण बेकिंग सोडा मिक्स केला होता, ते मी थोडंसं मिक्स करून घेते हलक्या हाताने. आणि ते आता थोडं थोडं करून आपण ह्या मिश्रणात मिक्स करायचं आहे. आपण हे मिक्स केलंय तर थोडं मला घट्ट वाटतंय, कधी कधी होतं असं, तर त्यासाठी काय करायचं, एक थोडं दूध घ्यायचं, अगदी 1 or 2 teaspoon असं, आणि ते थोडंसं टाकायचं त्याच्यात.
ओके.
ते दुधाचं असं गार गरम असं काही नाही, अगदी खूप गरम घालू नका, पण नॉर्मल टेम्परेचरचं चालतं दूध. हे आता आपण सगळं मिक्स केलेलं आहे गव्हाचं पीठ, थोडं दूधही घातलं मी कारण कन्सिस्टन्सी घट्ट होती.
हो.
आता ही आपली परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, असं खूप घट्ट पण नाही आणि एकदम पातळही नको आहे आपल्याला.
ओके. अशी कन्सिस्टन्सी यायला पाहिजे.
बरोबर बरोबर. तर आता ह्याच्यात आपण थोडे अक्रोडाचे हे ठेवलेत तुकडे, ते ह्याच्यात मी घालून घेते.
ओके.
ते हलक्या हाताने मिक्स करायचे, फार जोरजोरात असं मिक्स नाही करायचं, हलक्या हाताने फक्त मिक्स करायचं, ओव्हर मिक्स नाही करायचं. आणि आता आपण हे जे केकचं भांडं तयार करून ठेवलंय त्याच्यात ते घालते मी. आपण असं बॅटर घालून घेतलेलं आहे केक पात्रात, ते थोडंसं टॅप करून घेतलंय आणि आता त्याच्यावर मी हे फक्त डेकोरेशनसाठी 3 काप लावते वॉलनटचे. प्रीहीटेड ओव्हन आहे 180 डिग्री. आता त्याच्यात आपण हे ठेवतोय.
सो हा केक तयार झालाय छानसा. तुम्ही बघू शकता इतका छान खरपूस भाजला गेलाय. मी चव बघते. कमाल केक आहे हा. म्हणजे वॉलनटची त्याला एक चव आहे आणि वरनं ते घातलं म्हणजे ते तोंडात येताना इतकं मस्त लागतं.
क्रंच येतोय.
हो तेच, आणि मजा येते हा केक खाताना. म्हणजे क्रिसमस अगदी वेगळ्या पद्धतीने होईल. म्हणजे जर तुम्ही प्लम केक नाही करू शकलात तर मग हा तर केक एकदम बेस्ट आहे.
आणि सोपा आहे अगं खूप. तू पाहिलीस कृती, नुसतं मिक्स करायचंय, जास्त बीटिंग नाहीये, काही नाहीये, अतिशय सोपं आहे.
हो हो. हो हो. हो हो. हो हो. हो हो. मला तर फार मजा आली हा केक खाऊन आणि खूप आवडला आणि मी हा करून पाहीन या क्रिसमसला नक्की.
आणि छोट्या जर मुली असतील घरात किंवा मुलं ज्यांना आवड असेल कुकिंगची, ते सुद्धा पटापट झटपट आई बरोबर हा केक करू शकतात.
हो हो. हो हो. हो, नक्कीच नक्कीच. अतिशय वेगळा आणि सोपा करायला आणि घरातल्या साहित्यापासून करता येणारा असा हा केक आहे. Thank you so much प्रज्ञाताई, तू पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालीस आणि छान दोन रेसिपीज दाखवल्यास त्याबद्दल.
Welcome, you are welcome आणि thank you मला इथे तू परत एकदा ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल.
येस, पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत threecheers आणि तुम्हाला सगळ्यांना क्रिसमसच्या खूप शुभेच्छा.